नमस्कार मंडळी, तर आता वाजले पहा बारा आणि समू झोपलेली आहे. आम्ही नानाभाऊ यांच्या घरी आलेलो आहे.
राम राम.
तर टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा
अहिल्यानगर.
हा. काल तिथं गेलो होतो आम्ही श्रीरामपूरमध्ये कंदुरीच्या कार्यक्रमाला, पण तिथं पाहुणे रावळे वगैरे होते, तर मग जरा दांगुडा होता तिथं. आणि म्हणलं रातची झोपाची व्यवस्थित सोय लागती का नाही लागती, तर त्याच्यामुळे नानाभाऊ होते तिथं, ते म्हणले चला, तर लगेच त्याच्या संग निघलो आम्ही इकडं.
हम्म. हक्काचं घर इकडे आहे.
बरोबर बोलले.
मग
तर इथं आल्यावर ती अशी एकदम शांत आहे, निवांत आहे. नाही तर कालच्या व्हिडिओत पाहिलं तुम्ही, जरा रडत होती ती.
रडत होत
तुम्ही पाहिलं की ते रडाचा सीन तिचा, रडत होती आणि काहीतरी बोलत होती,
नाही, शर्यत असेल.
काय माहित भाऊ, रडताना काहीतरी बोलत होती. तर इकडं जेवण चालू आहे. राम राम नानी.
तुम्हाला पण राम राम. भावा बहिणीनं जेवायला तेव्हा बाजरीची भाकर आहे.
हा
आणि मठाचं काळ्या मसाल्याचं वरण केलेलं त्यांनी भारी.
हा, म्हणजे तुम्ही वरण म्हणल्या, पण आम्ही मग आमटी म्हणतो. हे बघा, अशी आमटी गेलेली.
आम्ही आम्ही आमटी म्हणतो, ही आमटी
हा हा
हा,
आणि ही आहे
नाही नाही, काही बी नका बोलू नाना भाऊ.
नाही.
हे बघा, अशी आमटी भावा बहिणीनं केलेली दाखवा त्यांना, अशी आमटी केलेली.
काळ्या मसाल्यात म्हणजे तुमच्याकडे बी कांदा भाजते का?
हम्म.
पाच कांदे भाजले त्यांनी, पाच.
पाच कांदे.
हा, इतकी चवतर झालेली आहे त्या सुद्धा पतल्या पतल्या बाजरीच्या भाकरी बघा.
काय?
हम्म
सकाळी आम्हाला छान शिरा पोळ्याचा नाश्ता झाला आणि आता जेवायला बसलो आम्ही.
हा, तर आता बारा वाजले, तर आता आपण कुठं कुठं जाणार आहे?
लय मोठ्या ठिकाणी जायचं बाई.
आपण आता शिर्डी शिर्डी साईबाबाच्या दर्शनाला.
हा, तर शिर्डीच,
साईबाबा आणि आईबाबाची शपथ अशीच पाहिजे होती.
हम्म.
तर आम्ही जाणार आहे शिर्डीला, पण जाता जाता जे तर श्रीरामपूरहून जाणार आहे आता आम्ही. काल ज्या ठिकाणी कंदुरीला गेलतो ना त्या ठिकाणी जाणार आहे.
यांच्यासारखी गिरणी घ्यायची पिठाची.
काय याची कुठं आहे?
येईल.
तर हे घरचं आपलं आपलं पीठ याच्यात दळाचं
हा,
हम्म.
केवढ्यात बसली?
केवढ्यात बसली काय? दोन एच पीची केवढ्यात बसली हो?
साडे चौदा हजार.
साडे चौदा.
तर म्हणजे किती तास आलं, किती पीठ दळती काय?
तस काही नाही.
तसं काही नाही, ते सगळं दळणं होतं त्याच्यात.
हा
म्हणजे ऐपत असली तर खारी खोबरं बी दळणं होतं त्याच्यात, आणि बायको तिखट असली तर मिरच्या बी दळणं होतं त्याच्यात.
हा हा.
बरं, मग आता गावात गिरण्या नाही का तुम्ही? का तुम्हाला गरज का वाटली गिरणी घ्यायची?
आपण रानात राहतो, रानात राहतो मग पाण्या पावसाचं याचे त्याचे हाल होण्यापेक्षा घरचं असलं म्हणजे एवढं एवढं जरी टाकलं तरी दोन भाकरीचं पीठ काढता येतं त्याच्यात.
हां हां, बरोबर आहे.
माझ्याकडे कारण मी सांगते काका कारण कोणी.
सिस्टमॅटिक आहे.
हा, मी कम गिरण घ्यायला लावली बाबा बहिणीनं, म्हणजे असं राहतं भाजी बनवतो म्हणजे जरी दाणे टाकले ना तरी लगेच पोळ्याला पीठ होतं. बाजरीचं म्हणा पोळ्याचं म्हणा, पण पाचच मिनिटात.
म्हणजे आळं लागायचं कामच नाही.
ताजं पीठ,
हा, आडून पडायचं कामच नाही, लगेच सुरुवात होती काम करायला. म्हणजे असं नाही का बुवा पातील वरून घेऊन जा, याच्याकडून आणा उसणं आणि त्याच्याकडून उसणं आणा, अजिबात नाही.
बरोबर आहे.
वंजोभर दाणे निवडायचे आणि लगेच टाकून द्यायचे, बटन दाबलं तर झाले दा- पीठ तयार.
हा फ्रीजवाली ना, दरवाजे बिरवाजे मस्त.
हा
हा
तर आपलं काय महिना आहे दळाचा?
तीन हजार वर्षभर.
हा का?
वर्षभरात तीन हजार घेते.
काय पाहिली तुमची तिथं?
हा,
नाही माणसावर आहे, दोघांचं पाचशे रुपये वर्षाचे.
पाहिली किती आहे?
नवरा बायकोचे पाचशे रुपये घेते वर्षाचे.
आमची तर तसं नाही ना, पंधरा रुपये पाहिली, मग तुम्ही किती पाहिले दोन?
तसं नाही, आमच्याकडे पायलीवर राहतं.
पाहिली म्हणजे किती किलो?
पायली म्हणजे आमची साडेपाच किलोची पायली.
पाच किलो.
साडेपाच किलोची. हां, आमच्याकडं धाड्यावर राहतं, चार किलोचा धाडा राहतो.
मग तुम्हाला परवड.
धाडाच ना, आम्ही पायली म्हणतो, तुम्ही धाडा म्हणता समजा.
हा बरोबर आहे.
आमची साडेपाच किलोची राहते.
तर परवडती कोणाला घ्यायची असली तर घ्या अशी छानशी साडे चौदा हजाराची भारी.
त्यांचं देवघर पण दाखवा.
आणि हे नानाभाऊ यांच्या घरचं देवघर बघा.
त्यांची आई करता बघा पूजा.
मी
हम्म, नानाभाऊ नाही करत का?
नाही
नास्तिक एक काय?
नाही नाही भोळसर आहे मी.
नाही हो.
<laughs>
<laughs>
इकडून गणपती बाप्पा, तुळजा भवानी, लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ असं आहे बघा. आणि यांचा किचन वाटा बघा,
हा केवढा मोठा यायचा पाहूनच केला मग मी मोठा.
दगड बी पहा त्याचा कसा आहे. आणि साईडचं हे जे दगड आहे याला बी छान डिझाईन देईल. आमचा चालू आहे आता, आज चालू असेल पहा घरी बनवणं किचन वाटा.
खिडकी पण मोठी टाकलेली त्यांनी.
हम्म,
सगळ्यात जास्त म्हणजे मला खिडकी आवडली, डायरेक्ट ठसका बाहेर.
बरोबर, छान आहे किचन वाटा.
होय ना?
हम्म. घर दाखवतो, हे हॉल आहे नाना भाऊचा, छानपैकी आहे, सोन्या बसला सोफ्यावर. असंच घ्यायचं भाऊ आपल्याला बी सोफा.
हा, सोपं मस्त घ्यायचं असं.
आणि हे त्यांचा कापूस बाहेर काऊन टाकेल होय.
आतमध्ये जागा नाही ना.
हा, हे त्यांचं कुत्रं, टोम्प्या नाव आहे त्याचं.
टॉम्पिया टॉम्पिया तुम्हाला भुकत होता ना सकाळी.
थोडस आमच्याकडे टोप्या आडनावाचे लोक आहे, रागीन काही मी नका म्हणा तू.
टोपी नाही हो, टॉम्पिया.
टोम्प्या आहे का? आणि बघू शकता ह्या नाना भाऊच्या गायी आहे, याच्याप गाई आहे. पलीकडे तुम्हाला खिल्लार दिसू राहिली. आणि हे गाईचे पिल्ले, कालवडी आहे ना हो?
येस, कालवड
तर किती गाई आता टोटल?
सहा आहे आणि चार कालवडी.
तर किती दूध जातं मग आता हे?
तीस पस्तीस लिटर जात.
आणि यायचं खाद्याचं नियोजन कसं राहतं?
मग आता त्यांना गावाचं भुसे चरायला सोडत त्या.
हिरवा चारा चरून खात्या.
हिरवा चारा आहे, गिन्नी आहे, कुट्टीची कुट्टी काढून टाकायची, गावाचं भूस मिक्स करून टाकून द्यायचं.
आणि ते मुरघास नाही का?
मुरगा संपला आपला, आता करावं लागेल परत.
अच्छा, तर मग आता मक्का प्यारावं लागेल त्यासाठी.
मका पेरावं लागेल, मग मुरगाच करावं लागेल.
हम्म. दूध किती जातं म्हणले तुम्ही दोन्ही टायमाचं?
तीस पस्तीस लिटर.
आणि तुमच्याकडे काय रेट मिळतो याला दुधाचा?
आता पस्तीस छत्तीस.
छत्तीस रुपये.
हा
असं आहे. आणि हे कांदे पहा त्याचे, ते सडू नये म्हणून त्याला या अशा जाळ्या करेल आहे ना, आणि सॉर्टिंग केलेली ती तिकडं बारीक कांदे, हे इकडं मोठाले कांदे. सध्या बारा रुपयाचा भाव चालू आहे कांद्याला. लसूण पहा वर टांगेल, गावरान लसूण. नाना भाऊकडून आम्ही नेहमी तूप घेतो. काय किलो विकता तुम्ही?
नाही नाही
तुम्ही काय विकता ते सांगा ना.
सहाशे रुपये.
सहाशे रुपयाना. तर आता किती आहे तूप?
आता असं एखादा किलो असं, एक दोन किलो असं.
हम्म, तर ते आम्ही आता घेऊन चाललो जे आहे ते. ओके. तर ह्यो नगर जिल्हा आहे मंडळी, इकडं पाण्याची काही कमी नाही. तर पावसाचं पाणी असं वावर आलं इकडं अजून. आणि हा रस्ता आहे नानाभाऊच्या घराच्या बाजूचा. हे घर आहे पहा, या बोरीच्या झाडाच्या पाठीमागचं. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे याच्याकडं. शांतता, कुठं वाहनाचा माणसाचा कशाचाच आवाज नाही. आणि ते तिकडं त्यांचं गाईचा गोठा आहे, त्यांचा शेतीला जोडधंदा आहे दूध उत्पादनाचा.
बोर खायली ना.
आणि ही काकडी बोर म्हणते, तुमच्याकडे कोणती म्हणते याला?
नाही, ॲपल बोर.
ॲपल बोर नाही म्हणत हो हिला, ॲपल बोर इकडं ही.
ॲपल बोर आहे. अहो रेड ॲपल आहे. कच्ची अजून की बोर ती एवढले बोर होती ती अशी.
आणि तुम्हाला त्याचं याचं झाड बी दाखवतो, जांबाचं
पेरू
पेरू. तर हे बघा, हम्म गावरान आहे की.
गावरान आहे बरं का, गावरान आहे.
तर बघा काय हम्म पिकेल नाही गे,
गावठी नानाचं गावठी पेरू झाड. नाही नाही
पिकले नाही काय? फोडा.
सोनूच पप्पा,
हम्म
चाकू घ्या ना.
अहो इतकं
तसंच फोडा ना आता ना.
इतकं रस्त्यावर पेरूचं झाड बघून आणले लावून.
<laughs> कसं काय मी आहे ना.
म्या लावला ना, ते म्हणे, म्या म्हणलं पिकले का हो? म्या काय म्या काय विचारलं ते म्हणलं पिकले काय नाना बोलते नाही. म्या हे काय पिकलं, घेतलं तोडून एक. <laughs>
वॉटर पार्क उघड आहे बाप्पा.
उघड आहे का?
हा भाऊ मध्ये ने पिशवीच्या घड्या घाल, त्याच्याकडून पिशवी घे.
ठीक आहे चला मग.
ह्या पण सोनूच पप्पा एवढंसं झाड आहे हो, पण हे बघ, हे पहा पेरू
हम्म हम्म छान पेरू आले त्याला.
है ना, हे त्यांचं जांभळीचं झाड आहे.
आणि इकडे केळीचं झाड बी इकडे एक पलीकडं. तर या पेरू खायला, कच्चा पेरू भारी लागतो खायला. घ्या.
ताई
एकच झाडामध्ये.
वाव.
हा मीठ आणू का?
हम्म तसंच तसंच खा बा.
मीठ.
नाही नाही भा तशीच चव आहे त्याला, एक नंबर चव लागू राहिली याची. तर इथून आज आम्ही जाणार आहे शिर्डीला. तर पुढचा बी ब्लॉग नक्की पहा. हा इथं थांबतो आता. चला धन्यवाद, बाय.